नमस्कार, मी डॉक्टर नचिकेत दीक्षित. गेली 16 वर्ष मी reiki, healing, meditation, medical practice यामध्ये काम करतो आहे. 2016ला आपण इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड बनवलेलं होतं. त्याच्यामध्ये आपण एका महिन्यामध्ये श्रीकृष्ण लाईफ मॅनेजमेंट गुरु या विषयावरती 106 व्याख्यानं केली होती आणि त्याचं सर्टिफिकेशन आणि गोल्ड मेडल देखील आपल्याला मिळालेलं आहे. त्यामुळे अनेक लोकांमध्ये वावरताना त्यांचे जे काही अनुभव आहेत ते अनुभव पाहिल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर मला एक गोष्ट जाणवली का आपल्याला आत्ता सगळ्यात जास्त गरज कशाची असते, तर ती समाधानाची, आनंदाची आणि त्याचबरोबर पैशाची. बरीच लोकं असं म्हणतात की पैसा हा माझ्या जीवनामध्ये येतो येतो आणि चालला जातो, तो राहत नाही, अजिबात माझ्याकडे सेविंग होत नाही. मला पैसा जो आहे हा पैसा मिळण्यासाठी खूप जास्त मेहनत करावी लागते किंवा होतं असं की पैसे जेव्हा मिळतात तेव्हा खूप पैसे मिळतात, खूप रुपये मिळतात, पण कधीकधी 3-4 महिने असे निघून जातात की मला अजिबात फायदा होत नाही, नफा होत नाही आणि त्यामुळे मला तितकं पैसा मिळत नाही. त्यामुळे यासाठी काही उपाय आहेत का, तर मेडिटेशनच्या माध्यमातून आपल्याला उपाय काय काय करू शकतो ते आपण आज पाहणार आहोत. तर आपली ही जी सप्तचक्र हिलर नावाची कोर्स जो काही सुरू आहे, सिरीज सुरू आहे, या सिरीजमध्ये सप्तचक्रापैकी पहिलं चक्र जे आहे ते मूलाधार चक्र आहे. मूलाधार चक्र आपल्याला पैसा मिळवून देतं. तुम्ही बरोबर ऐकलं, मूलाधार चक्र आपल्याला पैसा मिळवून देतं. आपल्या शरीरामध्ये पैशासंबंधितल्या ज्या पेशी आहेत, आपल्या शरीरामधले जे काही संपत्ती संबंधितले जे चक्र आहेत ती जर ब्लॉकेज असतील, तिथे अडथळा निर्माण झाला असेल तर आपल्याला पैसे मिळत नाही, संपत्ती मिळत नाही. यासाठी काय करायचं आहे, तर आपल्या ह्या चॅनलवरतीच मूलाधार चक्र मेडिटेशन कसं करायचं याविषयी माहिती दिलेली आहे. आपल्या जो काही शरीराचा मेरुदंड आहे त्याच्या सगळ्यात खालचा भाग जिथे माकडहाड असतं त्या ठिकाणी मूलाधार चक्र असतं. ह्या मूलाधार चक्राचं मेडिटेशन आपल्याला करायचं आहे. ते कसं करायचं तुम्हाला चॅनलवरती जो व्हिडिओ आहे त्यामध्ये पाहायला मिळेल. आणि त्यानंतर तुम्हाला आज्ञाचक्राचं मेडिटेशन करायचं आहे. आज्ञाचक्र म्हणजे थर्ड I, आणि सांगायचं आहे की माझ्याकडे किती पैसा आहे आणि मी पैशामुळे किती समाधानी आहे. याला म्हणतो आपण ॲफर्मेशन. पैसे कमवण्यासाठी आपल्याला मेहनतीची गरज असते, पण ती मेहनत करून देखील जर पैसे मिळत नसतील आपल्याला तर आपल्या शरीरामध्ये जे ब्लॉकेजेस आहेत त्या ब्लॉकेजेसवर काम करणं गरजेचं आहे. मला दोन गोष्टी करायच्या आहेत, एक मूलाधार चक्र आणि दुसरं आज्ञाचक्र. याच्यावरती तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही अट्रॅक्ट करायचा आहे पैसा. आणि दुसरी गोष्ट की हे झाल्यानंतर तुम्हाला ॲफर्मेशन द्यायची आहे. ॲफर्मेशन म्हणजे आपल्या शरीराला, शरीरातील चक्रांना, शरीरातील पेशींना आपण आज्ञा देतो.
आपण ॲफर्मेटिव्ह सेंटेन्सेस म्हणतो, ते काय आहे आणि कसे असतात ते आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला इथून पुढचा व्हिडिओ जो आहे तो हेडफोन लावून शांतपणाने ऐका, कारण की आज आपण ॲफर्मेशन देणार आहोत पैसा अट्रॅक्ट करण्यासाठी. डोळे बंद करायचे. तुमचं मूलाधार चक्र आणि आज्ञाचक्र याचं मेडिटेशन आत्ता झालेलं आहे. जरी झालं नसेल तरी हे वाक्य किंवा अशा प्रकारची वाक्य तुम्हाला म्हणायचे आहेत. शांत बसायचंय. आपल्या शरीराला आणि या युनिव्हर्सला सांगायचं आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आहे. मी जेवढं काम करतो किंवा करते तेवढं मला मोबदला मिळतो. मी जेवढं काम करतो तेवढा मला मोबदला मिळतो. मला पैशासंबंधित आर्थिक अडचण अजिबात नाही आहे. मला ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत त्या सगळ्या गोष्टी मला मिळालेल्या आहेत. मला ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत त्या सगळ्या गोष्टी मला मिळालेल्या आहेत. माझ्याकडे स्थिर लक्ष्मी आहे. माझ्याकडे स्थिर लक्ष्मी आहे. पैसा हा माझ्यासाठी आहे आणि मी पैशांसाठी आहे. पैसा हा माझ्यासाठी आहे आणि मी पैशासाठी आहे. जो मला महिन्याला पगार मिळतो तो मला महिनाभर व्यवस्थित पुरतो आणि माझे पैसे देखील शिल्लक राहतात. जो मला महिन्याला पगार मिळतो तो मला महिनाभर व्यवस्थित पुरतो आणि माझे पैसे देखील शिल्लक राहतात. मी पैसा कमवण्यासाठी जो काही जोडधंदा करतो आहे त्यामध्ये मला यश मिळतं आहे. मी पैसा कमवण्यासाठी जो काही जोडधंदा देखील करतो आहे त्यामध्ये मला पैसा मिळतो आहे. मी नोकरी व्यतिरिक्त अजून पैसे कमवण्यासाठी मेहनत करतो आणि त्यामध्ये मी आनंदी आहे. मी नोकरी व्यतिरिक्त पैसा कमवण्यासाठी जी काही मेहनत करतो त्यात मी आनंदी आहे. मला त्याच्यातून भरपूर पैसे मिळतात. मला त्याच्यातून भरपूर पैसे मिळतात.
अशा प्रकारे दररोज ही वाक्य किंवा अशा प्रकारची वाक्य तुम्हाला तयार करायची आहेत आणि मग बघा की तुमच्या शरीरामध्ये देखील तशाच पेशी तयार व्हायला सुरुवात होते. कारण की आपण जेव्हा एखाद्या गोष्टीचा विचार करतो तेव्हा ती गोष्ट आपल्यासमोर आलेली असते. ही गोष्ट तितकीच सत्य आहे, कारण की आपण ती गोष्ट अट्रॅक्ट करतो. आपल्याला नेहमी वाटतं की माझ्याकडे पैसे नाही आहे, पैसे नाही आहे, पैसे नाही आहेत. खरंच पैसे राहणार नाहीत. पण आपण जेव्हा म्हणू की माझ्याकडे पैसा आहे, मुबलक पैसा आहे, तेव्हा आपल्याला पैसे मिळणार आहेत आणि ते पैसे पुरणार देखील आहेत. पैशाविषयी खूप समस्या लोकांच्या असतात, म्हणजे खूप लोकांच्या देखील समस्या असतात. कारण की आज मला 10 पैकी 9 लोक एकच वाक्य म्हणतात की आम्ही पैसा कमवतो तर भरपूर, पण टिकत नाही. माझ्या वॉलेटमध्ये अजिबात पैसे नसतात, किंवा मी जे काही कमवतो किंवा जेवढी मेहनत करतो तेवढा पैसा मला मिळत नाही आणि माझी सेव्हिंग काहीच नाही आहे. हे आपण जेव्हा बोलतो ना तेव्हा आपण सगळ्या निगेटिव्ह गोष्टींना अट्रॅक्ट करत असतो. ते अट्रॅक्ट करणं थांबवायचं असेल तर आपल्याला सदैव सकारात्मक बोललं पाहिजे. आता सोशल मीडियावरती सकारात्मकता, नकारात्मकता किंवा पॉझिटिव्ह निगेटिव्ह याच्याबद्दल थोड्याशा चेष्टा केली जाते किंवा टिंगल उडवली जाते, पण ते करणं चुकीचं आहे. कारण माणसाचा स्वभाव हा नेहमी आशावादी असला पाहिजे आणि तो आशावादी होता, सकारात्मक होता, म्हणून आपली प्रगती झालेली आहे, लक्षात ठेवा. जर न्यूटनने असा विचार केला असता किंवा एडिसनने असा विचार केला असता की जाऊ दे ना, काय उरलंय जीवनामध्ये, तर आपण इथपर्यंत प्रगती करू शकलो नसतो. आपल्या देवांनी असा विचार केला असता, आपल्या शास्त्रज्ञांनी असा विचार केला असला, आपल्या संतांनी असा विचार केला असता की सतत नकारात्मक ते बोलले असते, तर आपण इथपर्यंत प्रगती करू शकलो नसतो. मानवाने प्रगती का केली? कारण की मानवाच्या मनामध्ये सकारात्मकता आहे आणि प्रचंड आशावाद आहे. म्हणून त्यासाठी नेहमी पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह वाक्य बोला आणि जी गोष्ट आपल्याकडे नसेल तरी ती आहे म्हणून सांगा. सांगू शकत नाही, या युनिव्हर्स जेव्हा ती गोष्ट ऐकतो तेव्हा त्या गोष्टी आपल्याला मिळत असतात. असे अनेक अनुभव आहे. मी एक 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 अनुभव तुम्हाला जसे जसे आपले व्हिडिओ पुढे सरकतील तसं सांगेलच. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, आपल्या मित्रमंडळी नातेवाईकांपर्यंत पोहोचवा. असं वाटतंय की या व्हिडिओची गरज त्या लोकांना आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.